ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल श्रावण महिन्यातील सोमवती अमावस्या होती. मग या वर्षीचा जो महिना आहे श्रावण महिना, तो असा विशेष होता की श्रावण महिन्याची सुरुवातही सोमवारी झाली आणि शेवटही सोमवारी झाला. आहे का नाही विशेष? आणि विशेष म्हणजे त्यात अजून जे आपले सणवार होते ते जवळजवळ सोमवारीच आले. तुम्ही पाहिलंच असेल का नाही? पण तेवढं काही मंडळीनं महत्त्व धरलं नाही. हा योगायोग आहे, कितीतरी वर्षांना आलेला योग होता. पण मला वाटत होतं की खूप मंडळींनी याचा उपयोग करून घ्यावा. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की याच्यामध्ये तुम्ही शिव जप करा, शिवपूजन करा, <clears throat> उपवास करा, बरेच आम्ही सांगितलं. तसं काही केलं काही मंडळीनं, केलं नाही असं नाही, पण हवा तसा प्रतिसाद काही मिळाला नाही. माझी जी अपेक्षा होती तसं काही प्रतिसाद मिळाला नाही, कारण मी सतत संपर्कात होतो. बरं असो, तर तुम्ही काय करायचं ते केलं, त्याबद्दल आपण बोललोही, फोनवर बोललोय, मेसेजद्वारे बोललोय. पण विशेष म्हणजे काल सोमवती अमावस्या होती आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही प्रत्येक शनिवारी काय करा की जी मुंजा दोष असतो, घरामध्ये जी प्रॉब्लेम असतात लग्नाच्या संदर्भात, इतर काही प्रॉब्लेम असतात, समस्या असतात, त्याबद्दल तुम्ही शनिवारी मुंजे जेव घाला. काही मंडळीनं मुंजे जीव घातलेही, काहींना नाही जमलं, काहीला जमलं नाही, समजा शहरातील होते, त्यांनी आपल्याकडे काही दक्षिणा वगैरे पाठवली होती. म्हटले की महाराज आमच्या <coughs> इथं काही होत नाही शहरामध्ये, तुम्ही तिकडे तुमच्या मंदिरात असतो कार्यक्रम, तर तिथे आम्ही काही घडंतीत दक्षिणा देऊ, ते तुम्ही तिकडे घाला. तर आपण तसंही केलंय. आणि पित्रांसाठी पण सांगितलं होतं मी की तुम्ही ताट ठेवत जा, जो पितृदोष असतो त्याबद्दल. काही मंडळी ठेवतात बी, काहीला जमत नाही काही निमित्ताने. पण त्यांना वाटतं की आपल्या पित्रांचा त्रास नसू नये, आपल्या पित्रांचा आशीर्वाद असावा, त्याकरता सुद्धा काही मंडळी आपल्याकडे दक्षिणा वगैरे काही जमन तशी घडल तसं दक्षिणा पाठवतात.
आणि या श्रावण महिन्यातील, ही पवित्र महिन्यातील जो शेवटचा सोमवार होता, पाचवा सोमवार म्हणतो आपण त्याला, तो पाचवा सोमवारात पूजा अभिषेक व्हावा याकरताही काही मंडळीने दक्षिणा पाठवली होती कालच्या कार्यक्रमाला. तो कार्यक्रम म्हणजे सोमवती अमावस्येनिमित्त आपल्याकडे मुंजा पूजन, मुंजांना भोजन, वस्त्रदान हा कार्यक्रम करण्यात आला. पित्रांसाठी अन्नदान, महाप्रसाद हा कार्यक्रम झाला. आणि या कार्यक्रमासाठी जसं जमन त्यांनी देणगी दक्षिणा आपल्याकडे पाठवली होती. त्यांनी दक्षिणा पाठवली, त्यांचे जेवढे माझ्याकडे नाव उपलब्ध आहेत ते पण मी तुम्हाला वाचून दाखवेल. आणि तो थोडक्यात कार्यक्रम आपण कसा केला आहे, कारण जास्त वेळ घेत नाही, थोडक्यात मी तो व्हिडिओ टाकतो आणि ज्याची नावं आपल्याकडे उपलब्ध झाली त्यांची नावं पण सांगतो. तर चला पाहूया तो व्हिडिओ आणि ऐकूया नावे.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान इथे सोमवारी जो कार्यक्रम संपन्न झाला सोमवती अमावस्यानिमित्त, त्या कार्यक्रमासाठी पूजा पाठ याकरता दक्षिणा, मुंजा भोजन आणि पितरांसाठी भोजन अन्नदान याकरता काही मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. त्यातील प्रमुख नावे ऐकूया. प्रवीण विठ्ठल संखे, श्रीमती पुष्पा ढाले, वाल्मिक वाघ, येवला नाशिक, रुपाली निर्मळ, कृष्णा सुनील केदार, स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर आणि अभिषेकासाठी संतोष जोशी, आयुष जोशी, गुजरात, राहुल अविनाश पाटील पुणे यांनी अभिषेकाकरता दक्षिणा पाठवली होती आणि अन्नदानासाठी. श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, अनिल गोपीनाथ तोटे, जालना. सौभाग्यवती सुकन्या शेखर चव्हाण, बेळगाव, कर्नाटक. सौभाग्यवती पुष्पा पांडुरंग शिंदे, पुणे. श्री रंगराव सहदेव टेपुगुडे यांनी अभिषेक पूजेसाठी. अरविंद खोपर्डे, पुणे. कविता संदीप भोसले यांनी मुंजा अभिषेक आणि भोजन याकरता दक्षिणा पाठवली. सौभाग्यवती श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, श्री निरंजन गुरव, सुनील शिंदे, राहुल शिंदे यांनी अभिषेकाकरता, रुद्राभिषेकाकरता वंदना सयाजी बाबर, शारदा करंडे, नेहा करंडे, सौभाग्यवती पल्लवी गिरीश आडगावकर, श्री अर्जुन बलभीम माळी, संगीता बाळासाहेब साथो यांनी अभिषेक आणि पितरांकरता अन्नदान. ऋषिकेश साथो, मयूर साथो यांच्या हस्ते अभिषेक आणि त्यांच्या पितरांसाठी म्हणजे वैकुंठवासी बाळासाहेब सातव यांच्या स्मरणार्थ अन्नदान. कांचन शिरीष मुंबई, सुरेखा राम बनसोडे, सुभाष किसन तरसे, शुभांगी मुरे यांनी पितरांकरता, सुधीर पाटील पुणे, श्री मोहन शामराव गाडवे यांनी पितरांकरता, रोहन रामचंद्र मदने, पूनम रामचंद्र मदने यांनी अभिषेक करता पंढरपूरहून, शामराव धोंडू पवार, राजश्री एकनाथ पाटील, सुनीता भरत गोरे, पूजा संतोष देसाई, विजय चंद्रभान गायकवाड, स्वर्णा रामकृष्ण सुरवसे, चिरंजीव दिनकर महाले, कुमारी गौरी बालाजी कदम यांनी अभिषेकाकरता, सचिन पुदाले, संभाजी कौचले, जयश्री सोदारकर यांनी अभिषेकसाठी, श्री कृष्ण तातोबा चोरगे, दत्ता बोराडे, श्री उमाकांत टाळे, सौभाग्यवती दीपाली टाळे, आदित्य टाळे, ऋतिक टाळे अमेरिका यांनी मुंजा अभिषेक आणि भोजन याकरता दक्षिणा पाठवली होती. शांता केंग, मदन आणि नंदन भालचंद्र साळवी, प्रमोद गायकवाड, अमर पावले, सजीव बापूराव बागल यांनी पितरांकरता, अर्चना राजेंद्र नागरे, सौभाग्यवती सविता रामेश्वर बंडाळे, प्राची सागर पाटील, बाळू राघू गंगणे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, कुणाल जेंदे, अनिल तोटे आणि तर सर्वांचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. कुणाची नावे चुकून हुकून राहिली असतील तर क्षमा असावी. श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान इथे सोमवारी जो कार्यक्रम संपन्न झाला सोमवती अमावस्यानिमित्त, त्या कार्यक्रमासाठी पूजा पाठ याकरता दक्षिणा, मुंजा भोजन आणि पितरांसाठी भोजन अन्नदान याकरता काही मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. त्यातील प्रमुख नावे ऐकूया. प्रवीण विठ्ठल संखे, श्रीमती पुष्पा ढाले, वाल्मिक वाघ, येवला नाशिक, रुपाली निर्मळ, कृष्णा सुनील केदार, स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर आणि अभिषेकासाठी संतोष जोशी, आयुष जोशी, गुजरात, राहुल अविनाश पाटील, पुणे यांनी अभिषेकाकरता दक्षिणा पाठवली होती आणि अन्नदानासाठी. श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, अनिल गोपीनाथ तोटे, जालना. सौभाग्यवती सुकन्या शेखर चव्हाण, बेळगाव, कर्नाटक. सौभाग्यवती पुष्पा पांडुरंग शिंदे, पुणे. श्री रंगराव सहदेव टेपुगुडे यांनी अभिषेक पूजेसाठी. अरविंद खोपर्डे, पुणे. कविता संदीप भोसले यांनी मुंजा अभिषेक आणि भोजन याकरता दक्षिणा पाठवली. सौभाग्यवती श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, श्री निरंजन गुरव, सुनील शिंदे, राहुल शिंदे यांनी अभिषेकाकरता, रुद्राभिषेकाकरता. वंदना सयाजी बाबर, शारदा करंडे, नेहा करंडे. सौभाग्यवती पल्लवी गिरीश आडगावकर, श्री अर्जुन बलभीम माळी, संगीता बाळासाहेब साथो यांनी अभिषेक आणि पितरांकरता अन्नदान. ऋषिकेश साथो मयूर साथो यांच्या हस्ते अभिषेक आणि त्यांच्या पितरांसाठी म्हणजे वैकुंठवासी बाळासाहेब सातव यांच्या स्मरणार्थ अन्नदान. कांचन शिरीष मुंबई, सुरेखा राम बनसोडे, सुभाष किसन तरसे, शुभांगी मुरे यांनी पितरांकरता, सुधीर पाटील पुणे, श्री मोहन शामराव गाडवे यांनी पितरांकरता, रोहन रामचंद्र मदने, पूनम रामचंद्र मदने यांनी अभिषेक करता पंढरपूरहून, शामराव धोंडू पवार, राजश्री एकनाथ पाटील, सुनीता भरत गोरे, पूजा संतोष देसाई, विजय चंद्रभान गायकवाड, स्वर्णा रामकृष्ण सुरवसे, चिरंजीव दिनकर महाले, कुमारी गौरी बालाजी कदम यांनी अभिषेकाकरता, सचिन पुदाले, संभाजी कौचले, जयश्री सोदारकर यांनी अभिषेकसाठी, श्री कृष्ण तातोबा चोरगे, दत्ता बोराडे, श्री उमाकांत टाळे, सौभाग्यवती दीपाली टाळे, आदित्य टाळे, ऋतिक टाळे अमेरिका यांनी मुंजा अभिषेक आणि भोजन याकरता दक्षिणा पाठवली होती. शांता केंग, मदन आणि नंदन भालचंद्र साळवी, प्रमोद गायकवाड, अमर पावले, सजीव बापूराव बागल यांनी पितरांकरता, अर्चना राजेंद्र नागरे, सौभाग्यवती सविता रामेश्वर बंडाळे, प्राची सागर पाटील, बाळू राघू गंगणे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, कुणाल जेंदे, अनिल तोटे आणि तर सर्वांचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. कुणाची नावे चुकून हुकून राहिली असतील तर क्षमा असावी.